नमस्कार नमस्कार श्रोते हो, इंद्रधनुष्याच्या आजच्या कार्यक्रमात मी रेडिओ सखी पल्लवी गोडसे तुमचं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, कला मग ती कोणतीही असो, आपल्याला जगायला शिकवते, आनंद देते आणि घेते सुद्धा. कलेची साधना कितीही केली तरी कमीच असते. आयुष्यभर जर आपण विद्यार्थी म्हणून राहिलो तर तुमचं ज्ञान प्रगल्भ होतं, तुम्ही समृद्ध होता, प्रगती होते तुमची. पु ल देशपांडे म्हणतात, विद्या ही बाहेरून आत जाते आणि कला ही आतून बाहेर येते. आणि मला असं वाटतं की कोणत्याही कलाकाराच्या अंगी ही कला उपजत असते, तिला वाढवणं, जोपासणं हे आपल्या हातात असतं. अशाच एका कलाकार मैत्रिणीला आम्ही आमच्या स्टुडिओमध्ये बोलावलंय. जाणून घेऊया त्यांच्या कला प्रवासाविषयी आणि त्यांच्याशीच गप्पा मारूया. त्यांचं नाव आहे नृत्यालंकार मिताली भिडे. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे.
मी सुद्धा इथे मला बोलावलं त्याबद्दल खरंच खूप छान मला वाटतंय.
मॅडम, मी आत्ताच असं म्हटलं की कला ही तुम्हाला जगायला शिकवते आणि जो कलाकार असतो त्याच्यामध्ये ते गुण उपजतच असतात. तुमच्या या नृत्य प्रवासाची सुरुवात कशी झाली सांगा.
नक्कीच. तुला सांगते की साधारण वयाच्या दहाव्या वर्षापासून मी नृत्य शिकायला सुरू केलं. माझं माहेर सांगली, त्यामुळं सुरुवातीला मी पंडित बद्रीप्रसाद कुलकर्णी यांच्याकडे भरतनाट्यमचं नृत्य शिकायला सुरुवात केली. माझ्या आईला नृत्याची खूप आवड होती, त्यामुळं तिला शिकायला मिळालं नाही. मग तिनं मला नृत्य क्लासला घातलं. सुरुवातीला मग मी सरांकडे नृत्य शिकायला लागले. मग त्यांचीच मुलगी सौ मोहिनी दिवाण हिच्याकडं मी त्याच्यानंतरचं शिक्षण सुरू केलं आणि विशारदपर्यंतचं शिक्षण जे आहे ते सगळं मी मोहिनीताईकडे केलं. त्यानंतरचं जे अलंकारचं शिक्षण आहे ते मी सौ स्वाती देठणकर पुणे यांच्याकडे घेतलं. आणि आता सध्याच तुला सांगायला हरकत नाही की मी डी वाय पाटील युनिव्हर्सिटीकडनं पुणे त्यांची आहे संस्था, तिथून एम ए केलं आहे.
अरे वा.
आणि प्रवासाबद्दल सांगायचं तर सुरुवातीला जेव्हा मी लग्न होऊन रत्नागिरीला आले साधारण एकोणीसशे सत्त्याण्णव साली, तेव्हा भरतनाट्यम कुणालाही माहिती नव्हतं, फक्त कथ्थक सगळीकडे परिचित होतं. मग माझी मावशी इथे आहे तर तिनं भगिनी मंडळामध्ये जे टिळकाळीत आहे तिथे कार्यक्रम आयोजित केला. मग मी स्वतःचा परफॉर्मन्स तिथं केला. आणि त्यानंतर तुला सांगते की बऱ्याच जणांनी विचारलं की हे नृत्य काय आहे, म्हणजे आम्हाला माहिती नाहीये, तर तू इथे क्लास सुरू करशील का? म्हणजे खरं सांगते की प्रोग्राम करणं किंवा क्लास घेणं हे अजिबात डोक्यातही नव्हतं. एक आपली छान बँकेत नोकरी करायची असं एक साधं सरळ आयुष्य होतं. <laughs> पण म्हणतो ना की कार्यक्रम केला मंडळात आणि एक आयुष्याला एक वेगळीच कला मिळाली असं म्हणू शकतो. आणि मग तिथून मी क्लास सुरू केला आणि मग मात्र रत्नागिरी कोल्हापूर प्रवास करून मी विशारद पूर्ण केलं.
आणि तो जो सुरू केलेला, म्हणजे तेव्हा तर दोनच मुली होत्या आणि त्या दोन मुलींपासून सुरू केलेला प्रवास हा आज अखंड सुरू आहे.
चालू आहे.
<laughs> हो हो.
खूप छान, खूप छान.
म्हणजे आज तुला सांगते दोनशे ते तीनशे मुली माझ्याकडं शिक्षण घेऊन गेल्या आहेत. अनेक मुली विशारद झाल्या आहेत, काहींची अरंगेत्रम सुद्धा झाली आहेत.
अरे वा.
आणि त्यानंतर तुला सांगते की अलंकार जे मी केलं ते मी माझ्या गुरूंच्या अंडर, म्हणजे नंतर विशारद नंतर मी पुन्हा रत्नागिरी पुन्हा प्रवास करून अलंकारपर्यंतचं शिक्षण घेतलेलं आहे.
अरे वा.
आणि जसं आपण म्हणतो की कुठलीही कला ही शिकायला वयाची अट नसली पाहिजे, म्हणजे वय मध्ये नाही आलं पाहिजे की मला जमेल का किंवा हे, तर मला वाटतं आमच्यासारख्या कलाकारांनी सतत काहीतरी शिकत राहिलं पाहिजे आणि हे आम्ही आमच्या गुरूंकडनं शिकलोय.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर आहे.
त्यामुळं त्यांच्याच मार्गदर्शनाखाली मी आता डी वाय पाटील युनिव्हर्सिटीतर्फे एम ए केलं.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे मला वाटतं की हे सगळं गुरूंच्या आशीर्वादाने, त्यांच्या मार्गदर्शनामुळं, आणि मला वाटतं आपल्याकडे एक जर कलेचा ध्यास असेल ना तर नक्कीच हे होऊ शकतं असं मला वाटतं.
होऊ शकतं, बरोबर आहे. आणि मला वाटतं हे आयुष्यभर असंच राहतं, कारण कलाकार हा नेहमी कलाकारच असतो, त्याच्यासाठी वय कधीच मध्ये येत नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
मॅडम, मला असं सांगा की भरतनाट्यम नृत्यालंकार तुम्ही झालायत, एम एही तुम्ही केलंय, पण बेसिक भरतनाट्यम म्हणजे काय याबद्दल सांगा.
हो, नक्कीच. भरतनाट्यमच्या या शब्दामध्येच बघ एक सुंदर अर्थ आहे की भ म्हणजे भाव, र म्हणजे राग, त म्हणजे ताल आणि नाट्य म्हणजे अभिनय. मग या सगळ्यांचं भाव, राग, ताल आणि अभिनयशिवाय कुठलंही नृत्य होत नाही.
बरोबर. होत नाही.
त्यामुळे भरतनाट्यम ह्या शब्दातच त्याचा इतका सुंदर अर्थ आहे.
अरे वा.
आणि त्याचा उगम, त्याची जी सुरुवात झाली ती साधारण दोन हजार वर्षापूर्वी, जे तामिळनाडूमध्ये चिदंबरम किंवा तंजावूर, मदुराई अशी जी मंदिरं आहेत तर त्या मंदिरामध्ये ह्याचा उगम झालेला आहे.
हम्म, हम्म.
आणि पूर्वी ना या नृत्याला सदीर किंवा दासीअट्टम असं म्हणायचे.
हम्म, हम्म.
आणि मग तेव्हा जे दासीअट्टम आहे हे नाव कसं आलं तर देवदासी ज्या देवाला वाहिलेल्या असायच्या तर त्या देवाची पूजा अर्चा करायच्या, नृत्यानी त्याची सेवा करायचे, गुणगान गायचे आणि त्यामुळे त्यांना दासीअट्टम हे नाव होतं.
हम्म. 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 अच्छा.
पण पुढे विसाव्या शतकात रुक्मिणीदेवी अरुंडेल आल्या, बाला सरस्वती आले, तंजावर ब्रदर्स आले, यांनी त्याचं पुनरुज्जीवन केलं आणि मग त्याला भरतनाट्यम हे शास्त्रीय नाव दिलं.
हम्म, हम्म. अच्छा, म्हणजे त्याची सगळ्याची सुरुवात एवढ्या म्हणजे खूप वर्षांपासूनची अशी आहे.
हां हां येस. आणि त्याचा एक ठराविक क्रम आहे ज्याला आम्ही मार्गम असं म्हणतो.
हम्म, हम्म.
कारण भरतनाट्यम हे मी जसं मगाशी म्हटलं की तामिळनाडूमधलं आहे, त्यामुळं कर्नाटक संगीत आहे, वाद्य वेगळी आहेत, म्हणजे मृदंग, व्हायोलिन, तालम, घटम, म्हणजे वाद्यही वेगळी आहेत, भाषा वेगळी आहे, म्हणजे तमिळ, तेलुगू, संस्कृत, त्यामुळं ती भाषाही वेगळी आहे.
हम्म. बरोबर. हो, वेगळी आहेत. बरोबर. आणि असं खऱ्या अर्थाने शास्त्रीय नृत्य आहे ते.
बरं.
मॅडम, तुमचा हा जो सगळा प्रवास आहे एकंदरच नृत्याचा, आज तुम्ही सांगताय त्याप्रमाणे पंचवीस सत्तावीस वर्षाचा हा सगळा प्रवास आहे तुमचा. अनेक परफॉर्मन्स तुम्ही केलेत. मी असं ऐकलंय की तुम्ही इंटरनॅशनल लेव्हलला सुद्धा जाऊन आलायत. तर एकंदर सगळा तो अनुभव काय होता?
बरोबर. तो जो अनुभव आहे ना तो कायम लक्षात राहणार आहे. कारण एका कलाकाराला ना स्पर्धा म्हण किंवा एखादा पुरस्कार म्हण, हेच त्याचे काय म्हणूया त्याला एक ऊर्जा निर्माण करत असतं किंवा पुढच्या वाटचालीसाठी अजून काहीतरी आपल्याला करायला हवे ही एनर्जी त्यातनं मिळत असते.
बरोबर.
तर त्यातलाच एक भाग आहे की महाराष्ट्र स्पोर्ट डान्स असोसिएशन त्यांच्यातर्फे अमरावती येथे स्टेट लेव्हलला कॉम्पिटिशन होत्या.
हं.
तर तिथे मला स्टेट लेव्हलला गोल्ड मेडल मिळालं आणि मग तिथून निवड झाली माझी नॅशनलसाठी.
अरे वा. अच्छा.
आणि महाराष्ट्र स्पोर्ट डान्स कॉम्पिटिशन ती तेव्हा नॅशनल लेव्हलची गाझियाबादला दिल्ली येथे भरवली होती.
हं, हं, हं.
अनेक नृत्यांगना नृत्यगुरू तिथे परफॉर्म करत होते आणि तेव्हा तिथे मला गोल्ड मेडल मिळाला. म्हणजे हे खरोखर मला खूप आनंददायी ही गोष्ट होती माझ्या दृष्टीनं.
वा वा. आणि राष्ट्राचं एक प्रतिनिधित्व करत होतात तुम्ही, त्यामुळे ती पण एक अचिव्हमेंट वेगळी असते ना.
हां, नक्कीच.
मॅडम, आणखीन तुमच्या काय अचिव्हमेंट्स आहेत?
अजून एक तुला सांगायला मला खूप आवडेल की कोल्हापूरच्या स्टेडियमवर दोन हजार भरतनाट्यमच्या नृत्यांगना म्हणजे शास्त्रीय नृत्याचं Guinness book of world record झालेलं आहे.
अच्छा.
आणि मला असं भाग्य मिळालं की मी आणि माझ्या अठरा विद्यार्थिनी कोल्हापूर येथे जाऊन, म्हणजे एक रचना होती की ती रचना आम्ही दोन हजार नृत्यांगनांनी एकत्रित सादर केली, एकत्रित कॉस्ट्यूम केला होता म्हणजे एकसारखा, आणि इतका भव्य दिव्य तो कार्यक्रम झाला की त्याची नोंद गिनीज बुकमध्ये झाली आणि तेव्हा त्याच्यामध्ये माझं नाव आलं.
हं. वा. हं. अच्छा.
म्हणजे एक स्वप्न जे म्हणतो की एक प्रत्येकाला असतं, तर ते पूर्ण झालं असं मला वाटतं.
बरोबर. नक्कीच. नक्कीच, नक्कीच. आणि म्हणूनच आपण म्हणतो की कलाकार हा त्याच्या साधनेनी प्रगल्भ होत जातो, याच्यासाठीही तुम्हाला मिळालेली पोचपावती आहे.
नक्कीच.
मला असं सांगा की कला म्हणजे हे एकंदरच सगळं आपलं सांस्कृतिक वैभवच आहे सगळ्याच पद्धतीने. आता तुम्ही म्हणाला तसं की त्याच्यामध्ये अभिनय येतो, भाव येतो, राग येतो, सगळं येतं, तर याचं सांस्कृतिक महत्त्व काय आहे?
सांस्कृतिक महत्त्व म्हणशील ना तर भरतनाट्यम हे फक्त कला नाही आहे, म्हणजे कलारूप नाही आहे, तर त्याच्यामध्ये एक भारतीय तत्त्वज्ञानाचं प्रतिबिंब आहे असं मला वाटतं. कारण हे नृत्य काय आहे की ईश्वराला समर्पित आहे. म्हणजे त्याच्यामध्ये तुझं रामायण आहे, महाभारत आहे, अगदी भागवत पुराण यांसारख्या कथांचं सादरीकरण आम्ही आमच्या नृत्यातनं करतो. म्हणजे आजच्या पिढीला ज्या माझ्याकडे मुली येतात ना गं शिकायला, त्यांना ह्याच्यामुळं गोष्टी कळतात की काय आहे रामायण, काय आहे महाभारत.
हम्म.
कारण नृत्यामध्ये सतत सगळं देवांचंच आराधना असं म्हणूया आपण की देवांचीच आराधना केली जाते.
बरोबर.
त्यामुळं ह्या कथांमुळं काय होतं की ज्या भारतीय कथा आहेत किंवा त्याचे जे आदर्श आहेत ते जिवंत राहतात म्हणजे नृत्यामुळं.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. म्हणजे आपलं सांस्कृतिक मूळही जपलं जातं.
बरोबर. आणि तुला मी मगाशी म्हटलं तसं की ह्याची गीतं वेगळी आहेत, म्हणजे संस्कृत, तमिळ, तेलुगू, आता मराठी सुद्धा रचना केल्या जातात.
हम्म.
म्हणजे शहाजीराजे भोसले यांनी त्यावेळेला लिहिलेल्या रचना की ज्या आता आपण भरतनाट्यममध्ये करतोय, तर त्या रचना, ती जी काव्य आहेत ती, तर त्यामुळे मला वाटतं की एक बघ ना भाषिक वारसा सुद्धा त्यामुळे जपला जातो की सगळ्या तमिळ आलंय, तेलुगू आलंय, संस्कृत आलंय आणि आता मराठी पण आहे.
बरं. हम्म.
म्हणजे त्या दृष्टीनं एक सांस्कृतिक महत्त्व खूप आहे. आणखीन एक मला असं सांगावंसं वाटतं की हे नृत्य काय आहे गं की नटराजाला समर्पित आहे, त्यामुळे तांडव स्वरूपाचं आहे. त्यामुळे तांडव म्हटलं की त्याच्यामध्ये जीवनाचं चक्र आलं, स्थिती आली, सृष्टी आली, आणि लय, त्यामुळे या दोन्हींचा एक दैवी अर्थ ह्याच्यातनं स्पष्ट होतो असं मला वाटतं.
सगळं आलं. वा वा वा, खूपच छान पद्धतीने छान शब्दात महत्त्व तुम्ही याचं सांगितलं. मॅडम, मला असं सांगा की आज आपण बघतो की बऱ्याच पालकांमध्ये एक स्वप्न असतं, जसं तुम्ही पण सुरुवातीला म्हणालात की आईला आवड होती आणि तिने ती तुमच्यामध्ये रुजवली आणि आज तुम्ही या लेव्हलला येऊन नृत्याचं शिक्षण घेतलं, आज तुमच्या विद्यार्थिनींना तुम्ही घडवत आहात.
बरोबर.
तसंच एक सर्वसामान्य पालकांच्या पण मनात असतं की माझं मूल हे सर्वांगीण त्याचा विकास व्हावा यासाठी ते झटत असतात, त्यांना वेगवेगळ्या क्लासलाच म्हणेन मी पाठवत असतात असं.
बरोबर. हं. हं.
तर एक नृत्य या प्रकारासाठी किंवा अगदी भरतनाट्यमच म्हणेन मी, याचा करिअरच्या दृष्टीने विचार करावा का, काय सांगाल?
हं. खूप सुंदर प्रश्न आहे खरं तर, कारण करिअर काय करावं हा सुद्धा एक आता मोठा प्रश्न आहे असं मी म्हणेन. कारण बी कॉम बी ए जे आपल्या वेळेला बापरे तू बी कॉम झालीस हे एक जे होतं ते आता राहिलं नाही आहे.
<laughs>
म्हणजे तुम्ही कितीही शिकला हां म्हणजे तुम्ही कितीही शिकलात आता तरी ते कमीच आहे.
ते लास्ट डेस्टिनेशन होतं.
तर मग मी म्हणेन की अभ्यासापेक्षा एक वेगळं करिअर म्हणून तुम्ही नक्कीच नृत्याचा विचार करू शकता.
बरोबर.
कारण आधीप्रमाणे नृत्य आता राहिलं नाही. म्हणजे आधीच्या काळी कसं होतं की अरे बापरे नृत्य करतायत, तेव्हा एक वेगळा सामाजिक दृष्टिकोन होता, पण आता तसं नाहीये.
हम्म.
आता नृत्याकडे खूप चांगल्या पद्धतीनं चांगल्या दृष्टीनं बघितलं जातं.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळं करिअरच्या दृष्टीनं अत्यंत उत्तम पर्याय असं मला वाटतं.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे माझंच बघ ना की मला खरं तर करायचं नव्हतं, पण म्हणतो ना की वर नटराजाने लिहून ठेवलेलं असतं ते आपण आपल्याकडनं तो घडवत असतो.
घडवून.
तर मला वाटतं की आज मी माझ्याही क्लासच्या मुलींना सांगते की वेगळं काहीतरी जर आज तुम्हाला करायचं असेल तर हे करिअर नक्की तुम्ही निवडा. आणि त्या दृष्टीनं सांगायचं तर आज तुम्ही नृत्य शिक्षक किंवा गुरु म्हणून जेव्हा तुमचं शिक्षण पूर्ण होतं तेव्हा तुम्ही क्लास काढू शकता स्वतःचे, किंवा एखाद्या शाळेत किंवा महाविद्यालयात जाऊन तुम्ही टीचर म्हणून काम करू शकता.
हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही परफॉर्मर म्हणून स्वतःला प्रेझेंट करू शकता, सोलो म्हणा किंवा ग्रुपला म्हणा, तर तुम्ही ते करू शकता.
बरोबर.
तसंच कोरिओग्राफर, आता कोरिओग्राफरची एवढी मागणी आहे ना की इतके टी व्ही शो आहेत, नाटक आहे, अगदी वेब सिरीज आहेत, चित्रपट आहेत किंवा कुठल्याही इव्हेंटमध्ये बघ की आज नृत्य दिग्दर्शक आवश्यक असतो किंवा हवाच असतो.
हम्म. बरोबर.
त्यामुळे ते पण एक तुमचं करिअर म्हणून छान होऊ शकतं. किंवा तुम्हाला जर नृत्याच्या इतिहासावर किंवा तत्वज्ञानावर जर संशोधन करून काही शोध निबंध लिहायचे असतील किंवा पुस्तकं लिहायची असतील तर तेही तुमचं एक उत्तम करिअर होतं, सखोल अभ्यास होऊ शकतं.
हम्म, हम्म. बरोबर. सखोल अभ्यास होऊ शकतो.
आणि आता तुला सांगते की इतक्या विदेशी संधी आहेत आपल्याकडं, कारण विदेशी नर्तक येऊन आपल्याकडं अगं भरतनाट्यम शिकतात आणि तो वारसा तिकडे नेऊन ते चालू ठेवलेला आहे त्यांनी.
हम्म, हम्म.
त्यामुळे तुम्ही आंतरराष्ट्रीय फेस्टिवल आहेत किंवा सांस्कृतिक देवाणघेवाणीचे कार्यक्रम आहेत तर तुम्ही ह्याच्यामध्येही एक स्वतःचा करिअर करू शकता.
हम्म. बरोबर आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगेन की एक डान्स थेरपी म्हणजे थेरपिस्ट म्हणून तुम्ही आज सुंदर करिअर तुमचं करू शकता. म्हणजे त्याचं ना शारीरिक मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी आता खूप फायदा होतोय आणि ह्याचं संशोधनही चालू आहे, वेगवेगळे प्रयोग होत आहेत. म्हणजे तर माझाच एक अनुभव सांग ह्याच्यातनंच की काही वर्षापूर्वी आपल्या रत्नागिरीमध्ये आहे बघ, तर तिथे मी काही वर्ष नृत्य शिकवायला जायचे. म्हणजे नृत्यातनंच मी एक्सरसाइज किंवा योगा असं त्या मुलांना घ्यायची. माझी आवड होती म्हणून मी जायची, पण सांगते सतत सारखं सारखं त्यांना दाखवून ती मुलं इतकी छान करायची, माझी वाट बघायची, ताई कधी येणार आहे, ताई कधी येणार आहे. आणि इतका त्यांच्या मानसिकतेवर परिणाम चांगला व्हायचा की त्यामुळं म्हण किंवा मी एक दोन त्यांचे नृत्य पण बसवलेली आहे, कार्यक्रमही केलेला आहे. आणि एवढं तुला सांगते की त्यातल्या दोन मुली माझ्याकडे भरतनाट्यम शिकायला यायच्या क्लासमध्ये, त्यांच्यातली एका मुलीनं दोन परीक्षा पण दिल्यात. म्हणजे कठीण आहे खूपच, म्हणजे मी म्हणते की हे सोपं नाही आहे, कारण खूप त्याच्यासाठी आपला स्टॅमिना लागतो.
अच्छा. नक्कीच.
हां, कारण ती एक थेरपी आहे ना गं, त्यांच्याकडनं ते करून घ्यायचं हे. त्यामुळं एक करिअरची संधी, म्हणजे जो आपला विषय आहे तो की करिअर, की हे उत्तम करिअर तुम्ही आज नक्कीच करू शकता.
हं. निवडू शकता. खरंय. म्हणजे तुम्ही म्हणालात तसं की नुसताच परफॉर्मन्स असा विषय न होता या करिअरमधून तुम्ही तुमचा आनंदही मिळवू शकता आणि अजून लोकांना हे ज्ञान देऊ शकता आणि या कलेचा प्रसार होऊ शकतो.
हो, नक्कीच नक्कीच. म्हणजे तुला सांगते की नृत्य हा फक्त एक छंद नाहीये, तर एक उत्कृष्ट करिअर म्हणून जो आपला आत्ता विषय चालला की करिअरसाठी, तर ते करिअर हा एक उत्तम पर्याय तर आहेच, पण त्यात जर तुला यशस्वी व्हायचं असेल ना तर कष्ट, शिस्त, सातत्य आणि तुला कलेप्रती निष्ठा अतिशय आवश्यक आहे.
बरोबर.
आणि तू कोणतं शिक्षण घेतेस, म्हणजे करिअर हे त्यावरही अवलंबून आहे. म्हणजे एखाद्या आता इतके चांगली विद्यापीठं, चांगली कला अकॅदमी आहे की ज्याच्यामधनं आपण नृत्याचं शिक्षण घेऊ शकतो.
हं. हं, हं, हं.
म्हणजे असे नामांकित मला वाटतं की संस्थेतनं जर तुम्ही परीक्षा दिल्यात तर सर्टिफिकेट कोर्स आहे ना तो, त्यामुळे तुम्हाला एक चांगलं प्रमाणपत्र मिळेल की जेणे त्या ह्याच्यावर तुम्ही कुठेही आज आपलं करिअर नक्कीच घडवू शकाल.
एक्झॅक्ट. मला असं वाटतं की हा खूप चांगला मुद्दा तुम्ही सांगितलात, कारण आपण आजकाल बघतो की पी हळद आणि हो गोरी ही म्हण सगळ्याच ठिकाणी लागू होते की लगेच करायचं, लगेच छान झालं पाहिजे असं नाहीये ते.
हम्म. हम्म.
त्याच्यासाठी खूप मोठी साधना आहे आणि ती जर तुम्ही केली तरच तुम्ही याच्यामध्ये यशस्वी तुम्ही व्हाल आणि मग तुमचं करिअरही चांगलं घडेल.
बरोबर. नक्की.
आत्ताच तुम्ही म्हणालात की याचा उपयोग तुम्ही थेरपी म्हणून केलात, विशेष मुलांसाठी तुम्ही कार्य केलं.
हं.
आरोग्याच्या दृष्टीने याचं काय महत्त्व सांगाल?
खूप सुंदर प्रश्न आहे बघा, कारण नृत्य आणि आरोग्य हे एकच समीकरण आहे असं मला वाटतं. कारण भरतनाट्यम, आता भरतनाट्यम विषयी बोलतोय त्यामुळे भरतनाट्यम नृत्य हे एक सर्वांग सुंदर किंवा काय म्हणूया शरीर, मन, आत्मा यांचा समन्वय साधणारं असा एक प्रभावी व्यायाम प्रकार आहे. कारण संपूर्ण शरीरालाच तुझा नृत्यामुळं व्यायाम होतो अगं.
हं, हं. बरोबर.
जसं आता हल्ली जिम जॉईन करतात किंवा एरोबिक्स आहेत, हे काय आहे तर हे सगळं म्हणजे नृत्यच आहे एक प्रकारे.
हं, हं.
आणि हे सगळं नृत्याचं जर तुम्ही रोज सतत सराव केलात तर त्याचे जे फायदे आहेत ते इकडे सुद्धा तुला नृत्यामध्ये मिळणार आहेत.
हं.
म्हणजे एक आरोग्याच्या दृष्टीनं म्हणशील तर तुमचं रक्ताभिसरण चांगलं होतं, हृदय मजबूत होतं.
हं.
रोजचा सराव केलास तर म्हणजे काय म्हणूया आपण की आपलं जे बॉडी पोश्चर आहे ते सुद्धा छान तयार होतं.
हं, हं. बरोबर.
चालणं, उभं राहणं हे जे आहे ना ते अधिक ग्रेसफुल होतं, कारण सततचा सराव तुम्ही करत असता. आणि जेव्हा आता बघ ना, हल्लीची जी पिढी आहे त्यांना सतत तणाव आहे, नैराश्य आहे, अगदी चिंता असतात, एकटेपणा खूप वाढलेला आहे.
हो. बरोबर.
तर मला असं वाटतं की नृत्य केल्यामुळं की त्यांचंही मन प्रसन्न राहतं, ताणतणाव कमी व्हायला मदत होते, एक आत्मविश्वास जो हल्ली कमी आहे बघ, तो आत्मविश्वास वाढायला किंवा एक व्यक्तिमत्व सुधारण्याकरता नृत्य हे अतिशय आरोग्याच्या दृष्टीनं उपयुक्त आहे असं मला वाटतं.
उपयुक्त आहे.
तसंच मला असं वाटतं की नृत्य जर आपण करत राहिलो, आता मी एवढे वर्ष नृत्य करते तर माझ्यातल्या बदलाचं सुद्धा तुला सांगते की तुमचं स्टॅमिना खूप वाढतो.
बरोबर.
म्हणजे प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींचं तुम्हाला टेन्शन येत नाही, त्याच्यातनं तुम्ही कसं मात करायचं हे नृत्यातनं तुम्ही शिकता.
प्रतिकूल परिस्थितीत राहायला.
<laughs> हां, <laughs> म्हणजे तुम्ही कायम कसे आनंदी राहू शकता हे तुम्ही तुमच्या साधनेतनं, नृत्यातनं करू शकतो.
हां.
म्हणजे हे आरोग्याच्या दृष्टीने एक फायदाच आहे की तुमचं मन प्रसन्न राहणं, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींची काळजी न करता त्यावर नृत्य ह्या दृष्टीनं मात करतं की तुम्ही कायम आनंदी राहावं.
वा वा.
आणि सांगते की ज्या मुद्रा आहेत आमच्या, म्हणजे ह्या मुद्रासुद्धा खूप प्रभावी आहेत आरोग्याच्या दृष्टीनं. म्हणजे आता एम एसाठी मी एक थिसिस लिहिला आहे की त्याचं नावच मुद्रा आहे. मुद्रा म्हणजे काय की हस्तमुद्रा, की हाताने केलेल्या वेगवेगळ्या मुद्रा ज्या आमच्या भरतनाट्यममध्ये केल्या जातात.
बरोबर.
आता जसं तू म्हणतेस की आरोग्याच्या दृष्टीनं, म्हणजे आता योगामध्ये बघ एक मुद्रा आहे ज्याला आम्ही हंसास्य मुद्रा म्हणतो, की त्याच्यामध्ये काय आहे की अंगठा आणि तर्जनी जोडलीस की जी मुद्रा होते त्याला आम्ही हंसास्य म्हणतो. पण तीच योगामध्ये जर तुला करायची असेल तर ती ज्ञानमुद्रा आहे. म्हणजे आता ही जी पाच बोटं आहेत आपली, ही पाच तत्व आहेत जी आम्ही रोजच तत्वही वापरत असतो, कारण आमच्या डान्समध्ये हस्तांना खूप महत्त्व आहे.
बरोबर.
त्यामुळे ह्या ज्या सगळ्या मुद्रा आहेत, योग मुद्रा म्हण की म्हणजे आता जसं मी तुला म्हटलं की हंसास्य वापरलंस तर ज्ञानमुद्रा आहे, मयूर आहे. मयूर म्हणजे काय की अंगठा आणि आपण अनामिका जर वापरली म्हणजे रिंग फिंगर ज्याला म्हणतो, तर एक मयूर मुद्रा आमच्या डान्समध्ये होते. मग ही मयूर मुद्रा ही ध्यानासाठी किंवा एक शारीरिक मानसिक फायद्यांसाठी ही मुद्रा केली जाते. म्हणजे योग आणि नृत्य असं पण एक समीकरण आहे की त्यामुळे आमच्यामध्ये रोज नृत्यामधनं आम्ही एक प्रकारचा योगच करत असतो.
करत असतो, बरोबर आहे. आणि आता जसं तुम्ही म्हणालात की दोन बोटं जोडून त्या वेगवेगळ्या मुद्रा जशा योगामध्ये आहेत तशाच सिमिलर तुमच्या नृत्यामध्ये आहेत.
हं.
आणि शास्त्रीय दृष्ट्या बघायला गेलं तर हेच सगळे पॉइंट्स आहेत की जिथे आपलं आरोग्य असतं आणि आपण त्याचा वापर केला पाहिजे आणि ह्या सगळ्या मार्गातून तो होतो आणि त्यामुळेच आपलं आरोग्य नीट राहू शकतं.
हं. बरोबर आहे. नक्कीच. अगदी खरं.
मॅडम, खूप छान माहिती तुम्ही भरतनाट्यमबद्दल देताय.
हं.
एकंदरच तुमचा हा प्रवास आणि त्याचा वेगवेगळ्या अंगाने झालेला अभ्यास आणि त्याचं आपल्या आयुष्यातलं महत्त्व खूप छान पद्धतीने सांगताय. आजपर्यंत एवढ्या वर्षात तुम्ही अनेक कार्यक्रम केलेत भरतनाट्यमचे, त्याविषयी सांगा.
हो. नक्कीच. आज जवळपास सव्वीस वर्ष माझ्या साईश्री नृत्यकला मंदिरला झाली आहेत. अनेक कार्यक्रम करण्याचं भाग्यच म्हणेन मी मला मिळालेलं आहे. त्यातलं तुला आजपर्यंत चालू असलेल्या कार्यक्रमाचं आधी सांगते की त्याचं नाव आहे नृत्यसंध्या. नृत्यसंध्या हा कार्यक्रम गेली अनेक वर्ष म्हणजे जवळपास वीस वर्ष तरी नेटाने चालू आहे आजपर्यंत.
तो करण्याचा उद्देशच हा आहे की आपण अरंगेत्रम, तुला माहिती असेल की भरतनाट्यममध्ये अरंगेत्रमला खूप महत्त्व आहे. म्हणजे तुमचं शिक्षण पूर्ण झालं की अरंगेत्रम केलं जातं, पण प्रत्येकालाच अरंगेत्रम करता येत नाही, कारण आर्थिक अडचण असू शकते, कारण ते सहज सोपं नाही आहे.
हं. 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 हं, हं, हं.
म्हणून मग मी नृत्यसंध्या हा कार्यक्रम सुरू केला की जसं मी म्हटलं की भरतनाट्यम हे तामिळनाडूमधलं आहे, कर्नाटक संगीत आहे. रोज काही आम्ही मृदंगीच बोलवू शकत नाही किंवा रोज मृदंगमवर आमची प्रॅक्टिस नाही होत, मग मुलींना कसं कळणार कर्नाटक संगीत?
हं. बरोबर.
तर त्याकरता हा कार्यक्रम, म्हणजे मी त्याला मिनी अरंगेत्रम म्हणते, की मग सहा मुली, आठ मुली, दहा मुली असं मिळून केलेला हा लाईव्ह कार्यक्रम, हां, की जेणेकरून प्रेक्षकांनाही कर्नाटक संगीत काय आहे, भरतनाट्यम काय आहे, त्यातली गीतं काय आहेत, आणि मुलींना सुद्धा ना ह्या कार्यक्रमामुळे एक आत्मविश्वास वाढतो.
अच्छा. अच्छा. हं. हं, हं, हं. बरोबर.
त्यामुळे हा कार्यक्रम आजपर्यंत आपला चालू आहे.
अरे वा, खूप छान आहे हे. कारण आत्ता जसं तुम्ही म्हणालात की लाईव्ह कार्यक्रम करणं ही सोपी गोष्ट नाहीये आणि त्यासाठी एक सगळ्यांचं मिळून जे समीकरण तयार होणं गरजेचं आहे की
खरं, बरोबर. कारण गायक पाहिजे, वादक पाहिजे, त्यामुळं. आणि गायक वादक हे आमचे सगळे केरळचे आहेत, म्हणजे इथले कोणी नाही आहेत की आलेत आणि प्रॅक्टिस केली आहेत ते, हां, त्यामुळं ते तिकडून येणार आणि त्यांच्या मर्यादित वेळेत मुलींनी प्रॅक्टिस करायची आणि हा सुंदर कार्यक्रम करायचा.
हं. त्यांच्याबरोबर रोज प्रॅक्टिस केली. बरोबर. करायचा. मला असं वाटतं खूप चांगला तुमचा हा उपक्रम आहे.
त्यामुळं
आणखीन काय सांगाल?
अजून तुला सांगते की प्रयास हंड्रेड प्लस हा एक रत्नागिरीत झालेला शास्त्रीय नृत्याचा असा भव्य दिव्य कार्यक्रम आहे. कारण शास्त्रीय नृत्याचा आजपर्यंत एवढ्या मोठ्या प्रमाणावर रत्नागिरीत कार्यक्रम, रत्नागिरीत काय म्हणतीस, महाराष्ट्रामध्ये अजून तरी कुठे ऐकिवात नाही आलेला आहे.
बरं.
कारण एकशे तीस मुलींना एकत्र घेऊन, म्हणजे कथ्थक आणि भरतनाट्यम मिळून आपलं जे रत्नागिरीचं स्टेडियम आहे तिथे साठ बाय चाळीसचं स्टेज आम्ही उभं केलं होतं. कोल्हापूरहून जिमी कॅमेरे आणले होते आणि तीस हजार प्रेक्षकांच्या उपस्थितीमध्ये हा सुंदर कार्यक्रम करण्याचं एक भाग्य मला मिळालेलं आहे.
<chuckles> अरे वा,
म्हणजे खूप एक रत्नागिरीत एवढा कार्यक्रम आणि शास्त्रीय नृत्याचा.
मस्तच.
<laughs> तसंच अजून तुला सांगते की कृष्णरंग हा कार्यक्रम आहे की जो कृष्णांच्या रचनेवर आधारित आम्ही केला.
खूप छान, खूप छान.
नाट्य अभंग जो आम्ही आत्ता सध्या केला की नाट्यगीत आणि अभंग असं मिळून त्याच्यावर भरतनाट्यम, तो सुद्धा लाईव्हच केला.
हं. हं.
नंतर तुला अजून एक सांगते की गेली दहा ते बारा वर्ष आम्ही नटराज करंडक आणि शिवोहम ह्या शास्त्रीय नृत्य स्पर्धा भरवत होतो.
बर.
म्हणजे महाराष्ट्रातनं जवळपास सत्तर ते ऐंशी स्पर्धक या स्पर्धेला भाग घेत होते.
वा.
म्हणजे आता परत सुरू करण्याचा मानस आहे, मध्ये काही कारणाने ते थांबल्या होत्या. आणि कारण रेकॉर्ड डान्स बघ ना, सगळीकडे रेकॉर्ड डान्स स्पर्धा असतात, पण शास्त्रीय नृत्याच्या स्पर्धा कोणी भरवत नाही.
हं.
तर त्याही आम्ही दहा ते बारा वर्ष यशस्वीपणे केल्या होत्या.
बरोबर. हं.
अजून तुला सांगायचं, पुलोत्सव जो दोन हजार आठमध्ये आपल्या रत्नागिरीत झाला होता, तर तिथे परफॉर्म करायला मला संधी मिळाली.
हां. हं.
नंतर आपलं अखिल भारतीय नाट्यसंमेलन रत्नागिरीत झालं, तिथे नृत्य करायचं एक संधी मिळाली.
हं, हं.
आणि जसं मी तुला म्हटलं की भरतनाट्यमची उत्पत्ती देवळातनं झाली आहे, म्हणजे चिदंबरम हे आमचं एक मूळ आहे चिदंबरमचे जे देऊळ आहे तिथे नटराजाची मूर्ती आहे.
हं. हं. बरं.
म्हणजे तुला असं माहिती असेल की शंकराचं देऊळ, तर शंकर म्हणजे तुला पिंड माहिती आहे, पण चिदंबरम इथं नटराजाची प्रॉपर मूर्ती आहे, सोन्याची मूर्ती आहे.
हं. अच्छा. अच्छा.
आणि म्हणजे तिथे जाऊन तिच्या मूर्तीच्या समोर जाऊन गुरूंच्या सोबत मला परफॉर्म करायला मिळालं.
वा.
म्हणजे एक नर्तकीला म्हणतो ना की आयुष्याचं एक सोनं, <laughs> तर एक खूप सुंदर असा तिथे कार्यक्रम करायला आणि गुरूंच्या सोबत हे एक भाग्य लागतं, त्यामुळं तेही एक मला मिळाला.
सोनं झालं. <laughs> नक्कीच.
आणि असे अनेक कार्यक्रम म्हणजे वसंतोत्सव म्हण किंवा नृत्यार्पण म्हण किंवा नृत्य सुमनांजली म्हण, असे खूप कार्यक्रम करण्याचं भाग्य मला मिळालं आहे.
वा वा, खूपच छान. या सगळ्याबरोबर अनेक पुरस्कारही तुम्हाला मिळाले असतील, त्याबद्दल सांगा.
पुरस्कार मिळालेले आहेत, पण काही ठराविक पुरस्कारांचा इथे मी आता उल्लेख करते. पंचमवेद नृत्य तपस्वी पुरस्कार जो लातूरला मला मिळाला आहे, लातूर इथे जाऊन परफॉर्म केला होता मी आणि डॉक्टर संध्या पुरेच्या ज्या भरतनाट्यमच्या अतिशय माननीय गुरु आहेत त्यांच्या हस्ते मला नृत्य तपस्वी पुरस्कार मिळाला होता.
हं. हं, हं.
भारतीय कला प्रोत्साहन मंच आणि महाराष्ट्र पत्रकार संघ यांचा नागपूरला कलाभूषण जीवन साधना पुरस्कार आणि महाराष्ट्र कलाज्योती गौरव असे पुरस्कार मिळालेत.
हं. अरे वा.
चितपावन ब्राह्मण मंडळ जे रत्नागिरीमध्ये आहे त्यांचा मला नृत्यकला पुरस्कार मिळाला आहे. आणि आता एक लेटेस्ट जो मिळाला आहे तोही मी सांगते की ग्लोबल स्मार्ट भरतनाट्यम अवॉर्ड मला मिळाला आहे.
खूपच छान आहे तुमचं हा सगळा प्रवास आणि हे तुमचे पुरस्कार आणि हीच तुम्ही केलेल्या कलेच्या साधनेची मला वाटतं पावती आहे जी लोकांनी तुम्हाला दिली आणि या सगळ्याची दखल या सगळ्या संस्थांनी घेतलेली आहे.
नक्कीच.
मॅडम, इथे येऊन तुम्ही भरतनाट्यमबद्दल खूप छान पद्धतीने वेगवेगळ्या अंगांनी आम्हाला आमच्या श्रोत्यांना माहिती करून दिलीत. जाता जाता काय सांगाल?
जाता जाता म्हणशील तर मी आता आजच्या पिढीला एवढं सांगेन की सतत मोबाईल, लॅपटॉप किंवा सोशल मीडिया आहे किंवा अभ्यासामुळं म्हण त्यांना एका जागी बसावं लागतं आणि त्याच्याकरता त्यांना मोबाईल आणि हे वापरावीच लागतात. तर सतत बसून जे एक मानसिक ताणतणाव, टेन्शन आणि एक प्रकारचा जो मी मगाशी म्हटलं की एक हां एकटेपणा जो आहे तो खूप वाढला आहे ग या पिढीमध्ये.
हम्म, हम्म. लिथार्जीपणा येतो.
त्यामुळे मला असं वाटतं कला शिका, ती कलाच तुम्हाला ह्या सगळ्या ताणतणावातनं नक्की दूर करेल.
हम्म.
आणि म्हणजे ती आजची पिढी आहे ना ती लोकांच्यात मिक्स होत नाही. तर मला असं वाटतं की कला शिकायला जाल तर तुम्ही आपोआप लोकांच्यात मिक्स व्हाल, काही काळ तुम्ही त्या सगळ्यातनं बाहेर याल, एक नवी ऊर्जा घेऊन तुम्ही पुढचा अभ्यास म्हणा, तुमचं करिअर म्हणा कराल.
हम्म, हम्म. बरोबर.
तर मला वाटतं कला शिका, सर्वांनी कला शिकली पाहिजे, स्वतःच्या आनंदासाठी शिका, एक छंद म्हणून शिका, नक्की शिकावं असं मला वाटतं.
वा वा, खूपच छान. थोडक्यात श्रोते हो, तुमच्यातली कला ओळखा, तिला जपा, वाढवा आणि स्वतःला समृद्ध करा. स्वतः आनंद घ्या, इतरांनाही द्या आणि हो, करिअर म्हणून सुद्धा नक्की विचार करायला हरकत नाही. आणि जशी आपण या मुलाखतीची सुरुवात केली होती मॅडम, की कला ही जगायला शिकवते, याच पॉझिटिव्ह नोटवर आज आपण इथे थांबूया.
हो.
तुम्ही इथे आलात आणि आमच्या श्रोत्यांना खूप चांगली माहिती करून दिलीत, त्याबद्दल आकाशवाणी परिवारातर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.